छत्रपती संभाजीनगर शहरात मार्चमध्येच पाणीबाणी सुरू झाली आहे. शहरातील अनेक भागात पाणी टंचाई निर्माण झाली, त्यामुळे टँकरनं पाणी पुरवठा केला जातो. टँकर चालकांकडून नागरिकांची लूट सुरू आहे. 2000 लिटर टँकरसाठी 400 तर 5000 लिटरच्या टँकरसाठी 700 रुपये मोजावे लागत आहेत. उन्हाच्या झळा तीव्र होताच ग्रामीण भागात पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकण्याची वेळ आली आहे. धुळ्यातल्या साक्री तालुक्यातील धंगाई गावामध्ये महिलांना पाण्यासाठी उन्हामधून लांबपर्यंत पायपीट करावी लागते. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाण्याचं योग्य नियोजन अभावी तीव्र पाणी टंचाई भासू लागली आहे. वाशिमला पाणीपुरवठा करणाऱ्या एकबुर्जी धरणात 30% जलसाठा शिल्लक राहिला आहे. गतवर्षीच्या तुलनेत पाणीसाठ्यामध्ये 9% घट झाली. हा पाणीसाठा जूनपर्यंत पुरणार असल्याची माहिती मिळते आहे. अमरावतीच्या मोर्शी तालुक्यामध्ये 6 महिन्यांपासून मजुरांना पैसे मिळाले नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे शेकडो मजुरांनी आक्रमक पवित्रा घेत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यावेळेस आमच्या मजुरीचे पैसे देण्याची मागणीही मजुरांनी केलेली आहे. बोईसर पूर्वेच्या गुंदले ग्रामपंचायत हद्दीत ग्रामस्थांनी जोरदार विरोध केलेला आहे. प्रस्तावित करमतारा कंपनी सुरू करण्याविरोधात लोक आक्रमक झाले. शिवाय कंपनीमुळे सूर्या नदी प्रदूषित होऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बुलढाण्याच्या जळगाव जामोदमध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वृक्षतोड केली जाते. वनाधिकारी आणि व्यापाऱ्यांच्या संगनमतानं ही वृक्षतोड केली जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला. याकडे वन विभाग पूर्णतः दुर्लक्ष करत आहे. ही वृक्षतोड तत्काळ थांबवावी अशी मागणी आता नागरिकांनी केली आहे. मालवण एसटी आगारामध्ये 5 नवीन बसेस दाखल झाल्या. नवीन थाटणीच्या या बसेसमुळे प्रवाशांना आरामदायी प्रवास करता येणार आहे. या बस पुणे, अक्कलकोट आणि इतर लांब पल्ल्यांसाठी धावणार आहेत. धाराशिवच्या कळंब तालुक्यातील देवळाली गावामध्ये मराठा आरक्षणासाठी तरुणानं गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी तरुणानं चिठ्ठी लिहिली होती. योगेश संजय लोमटे असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. मराठा आरक्षण मिळत नसल्यामुळे तरुणानं आत्महत्या केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलेला आहे. बीडमध्ये धनंजय नागरगोजे या शिक्षकानं गळफास घेत आत्महत्या केली. पोलिसांनी या शिक्षकाची तक्रार नोंदवून घेतली नव्हती. आता जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर या पोलिसांवर गुन्हा दाखल होणार आहे. मात्र या शिक्षकानं सुसाईड नोटमध्ये ज्या मुंडेंचा उल्लेख केला होता त्या मुंडेंवर कारवाई कधी होणार हा प्रश्न मात्र कायम आहे.